प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. हा पहिला हप्ता आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार नाहीत त्यांनी देखील काळजी करू नये. पीक विम्यासंदर्भातली सर्वात मोठी बातमी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. बडोदा बँकेचे 125 कोटींची फसवणूक, 18 जणांविरोधात गुन्हा दाखल, सूत्रधार अटकेत. भटकी कुत्री सार्वजनिक ठिकाणाहून तातडीने हटवा, केंद्रशासित प्रदेशांसह सर्व राज्यांना सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. शिक्षेची माहिती न दिल्यास उमेदवारी रद्द, गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. नवीन कायद्याच्या अंमलबजावणीत महाराष्ट्राला देशात सर्वात पुढे ठेवा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. लाभ घेतलेल्या थकबाकीदारांना अभय योजनेत नो एंट्री. बीएडच्या अभ्यासक्रमाला यंदा 92% प्रवेश, प्रवेशात मुलींची संख्या सलग 3 वर्ष मुलांपेक्षा जास्त. बाजार समितींच्या प्रश्नाबाबत 18 नोव्हेंबरला राज्यव्यापी व्यापारी परिषद. रिलायन्स पॉवर बनावट बँक गॅरंटी प्रकरणात ईडीकडून तिसरी अटक, ईडीची मोठी कारवाई, 68 कोटींचा गैरव्यवहारानुसार तपास सुरू. कराडजवळ ऊस दरासाठी शेतकरी आले रस्त्यावर, संघटनांचे रस्ता रोको, 4000 रुपये दराची मागणी. पाकिस्तानवर आली उपासमारीची वेळ, पाकिस्तानी नागरिकांना आठवतायत भारतातील टोमॅटो. PF खातेही कर्मचाऱ्यांना देते आयुर्विमा संरक्षण, सेवेत असताना मृत्यू झाल्यास दिली जाते 7 लाखांपर्यंतची मदत. एप्रिलमध्ये पाकिस्तानची अण्वस्त्र चाचणी, अफगाणिस्तानातील त्यावेळच्या भूकंपामागचे कारण मिळते जुळते. सप्तशृंगगड घाटात बस संरक्षण कठड्याला धडकली, चालकाला वळणावर अंदाज न आल्याने घडला अपघात. बोगस खतनिर्मितीचा सिल्लोडमध्ये पर्दाफाश, लीप फर्टिलायझर्स अँड केमिकल्स या कंपनीवर कृषी विभागाच्या पथकाने टाकली धाड, 19 लाखांची खते, रॉ मटेरियल व रिकाम्या गोण्या जप्त. बनावट विजावर केनिया येथे पाठवण्याचा प्रयत्न फसला. बनावट विजावर कर्मचाऱ्याला केनियात पाठवण्याचा प्रयत्न मुंबई विमानतळावरील इमिग्रेशन अधिकाऱ्यामुळे फसला. नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत 60 दिवसात 1,34,000 गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल.